faijpur शहरातील न्हावी गावाच्या चौफुलीजवळ राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या दोन जणांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. ही कारवाई दिनांक बावीस november शुक्रवार रोजी रात्री करण्यात आली होती. तर या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक तेवीस november शनिवार रोजी रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटाला दोघांविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियम कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. faijpur शहरात न्हावी चौफुली आहे, येथे सोनवणे म्हणून राज्य उत्पादन शुल्कचे कर्मचारी तसेच किरण माधव सूर्यवंशी म्हणून कर्मचारी या दोघांनी खिरोदा तालुका रावेर येथील एका पस्तीस वर्षीय तरुणाकडे त्याच्याकडून दारू जप्त करून गुन्हा दाखल केल्याच्या तक्रारीवर पुढील कारवाई टाळण्यासाठी चाळीस हजार रुपये लाचेची त्यांनी मागणी केली होती. दरम्यान faijpur शहरातील न्हावी चौफुलीजवळ त्याच्याकडून दहा हजार रुपयाची लाच स्वीकारताना त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक स्मिता नवघरे यांनी रंगेहात पकडले. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात संबंधित पस्तीस वर्षीय तक्रारदाराच्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक स्मिता नवघरे करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.